पाच वर्षांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाणे शहर मतदारसंघातून दुसऱ्या क्रमांकाची जागा पटकावताना बहात्तर हजार मतं घेणारे मनसेचे उमेदवार अविनाश जाधव यांनी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान प्रचंड हवा केली होती. मात्र प्रत्यक्ष निकाल समोर येता ही केवळ हवाच असल्याचं आता सिद्ध झालंय. खरं तर अशीच काहीशी स्थिती ही संपूर्ण ठाणे जिल्ह्यात मनसेची झाली आहे. ठाणे जिल्ह्यातील विधानसभेच्या एकूण अठरा पैकी बारा जागांवर मनसेच्या उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकाही जागेवरती विजय मिळवता आलेला नाहीये. कल्याण ग्रामीणचे माजी आमदार प्रमोद पाटील आणि ठाणे शहरातील उमेदवार अविनाश जाधव यांच्याकडून खरं तर विजयी होण्याच्या अपेक्षा होत्या. मनसे नेत्यांनी याबाबत दावाच केला होता. मात्र या दोन्ही अपेक्षा हे दोन्ही दावे फोल ठरले असून दोन्ही ठिकाणी मनसेचा दारुण पराभव झालाय. बारा पैकी पाच उमेदवारांना दहा हजारांच्या आत तर चार उमेदवारांना अगदी वीस हजारांच्या आत मतं मिळाली आहेत. त्यामुळे अनेक उमेदवारांची अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट सुद्धा जप्त झालंय. या निवडणूक निकालानंतर ठाणे जिल्ह्यात मनसेला उतरती कळा लागल्याची चर्चा सध्या रंगली आहे. ठाण्यातील मनसेच्या स्थितीचा आढावा घेणारा हा व्हिडिओ असणार आहे. ठाणे जिल्ह्यात एकूण अठरा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी बारा मतदारसंघात मनसेने यंदा आपले उमेदवार उभे केले होते. ठाणे जिल्ह्यातील ठाणे आणि भिवंडी महापालिकांमध्ये यापूर्वी मनसेचे नगरसेवक होते. मात्र गेल्या काही महापालिका निवडणुकीमध्ये मनसेची तिथे सुद्धा पिछेहाट झाली आहे. असं असलं तरी पाच वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीत कल्याण ग्रामीण मतदारसंघातून मनसेचे माजी आमदार प्रमोद पाटील हे निवडून आले होते. तर ठाणे शहरातील उमेदवार अविनाश जाधव यांचा अवघ्या एकोणीस हजार मतांनी पराभव झाला होता. ते दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत कल्याण ग्रामीणमधून प्रमोद पाटील आणि त्याचबरोबर ठाणे शहरातून अविनाश जाधव हे विजयी होतील असा दावा मनसे नेत्यांकडून केला जात होता. राज्यातील या जागांवरती उमेदवारांचा विजय होऊ शकतो अशा ठिकाणी जास्त सभा घेणार असल्याचं सांगत मनसे प्रमुख राज ठाकरेंनी कल्याण ग्रामीण आणि ठाणे शहर या मतदारसंघांमध्ये प्रत्येकी दोन जाहीर सभा घेतल्या होत्या आणि नेहमीप्रमाणेच राज ठाकरेंच्या सभेला सुद्धा तुफान गर्दी होती. ठाण्यात शर्मिला ठाकरे यांनी सुद्धा चौक सभा घेतल्या होत्या. एकूणच प्रचारातील वातावरण निर्मितीमुळे मनसेची प्रचारात प्रचंड हवा दिसून येत होती. ठाणे शहर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संजय केळकर, ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे, मनसेचे उमेदवार अविनाश जाधव यांच्यामध्ये खरं तर तिरंगी लढत होईल अशी अपेक्षा होती. पाच वर्षांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय केळकर विरुद्ध अविनाश जाधव हा सामना जास्त तगडा झाला होता, कारण निवडणुकीत केळकर केवळ एकोणीस हजार मतांनी विजयी झाले होते. यंदाच्या निवडणुकीतही केळकर व जाधव हे दोन्ही उमेदवार रिंगणात होते आणि त्यातच मतदारसंघातून दोन हजार नऊ मध्ये आमदार राहिलेले ठाकरे गटाचे राजन विचारे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यामुळे ही तिरंगी लढत आणखीनच रंगू शकते अशी अपेक्षा होती. मात्र खऱ्या निकालामध्ये अशी कुठलीही लढत पाहायला मिळालेली नाही आणि संजय केळकर यांचा स्पष्टपणे विजय झाल्याचं दिसून येतंय. हा विजय जास्त धक्कादायक किंवा आश्चर्यकारक असण्याचं एक कारण म्हणजे अविनाश जाधव यांनी पारंपरिक प्रचाराच्या पद्धतीसह अनेक वेगवेगळे प्रयोग सुद्धा केले होते. त्यांचा ठाणे स्थानकात फलक हातात घेऊन केलेला प्रचाराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला होता. ठाणेकरांनो मला एकदा संधी द्या असा फलक अविनाश जाधव यांनी ठाणे स्टेशनवरती हातात धरून ते उभे राहिले होते. तिथे येणाऱ्या जाणाऱ्या रहिवाशांबरोबर त्यांनी फोटो काढले होते आणि हा व्हिडिओ सुद्धा प्रचंड कौतुकाचा ठरला होता. मात्र त्यानंतर त्याचाही प्रभाव ओसरलेला दिसून आला. मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या दोन सभा, शर्मिला ठाकरे यांच्या चौक सभा, एकूणच प्रचारातील वातावरण निर्मिती हे सगळं काही असूनही प्रत्यक्ष निकालात मनसेची प्रचारातील केवळ हवा होती. निकालामध्ये मात्र कुठलाही बदल त्यामुळे जाणवला नाही हे स्पष्ट झालेलं आहे. दरम्यान या निवडणुकीत संजय केळकर हे अठ्ठावन्न हजार दोनशे त्रेपन्न इतक्या मताधिक्याने विजयी झालेत. गेल्या निवडणुकीत जेव्हा बहात्तर हजारांच्या आसपास मतं अविनाश जाधव यांना मिळाली होती त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा विजयच होईल अशी अपेक्षा होती. पण समजा विजय झाला नाही तर किमान राजन विचारे यांच्यापेक्षा तरी अविनाश जाधव यांना मतं जास्त मिळतील अशी अपेक्षा होती. मात्र तेही खरं झालेलं नाहीये, कारण राजन विचारे यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बासष्ट हजार मतं मिळाली आहेत आणि मनसेची पुन्हा एकदा तिथे सुद्धा नामुष्की झालेली दिसून आली. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आपण मनसेच्या उमेदवारांचं रिपोर्ट कार्ड इथे आता पाहणार आहोत. मनसेचे कल्याण ग्रामीणमधील उमेदवार प्रमोद उर्फ राजू पाटील यांना चौऱ्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट मतं मिळालेली आहेत, जी मनसेच्या सगळ्या उमेदवारांमध्ये सर्वाधिक असल्याचं लक्षात येत आहे. ठाणे शहरातील उमेदवार अविनाश जाधव यांना बेचाळीस हजार पाचशे ब्याण्णव मतं मिळाली आहेत. कल्याण पश्चिममधील उमेदवार उल्हास भोईर यांना बावीस हजार एकशे चौदा मतं मिळाली आहेत. दरम्यान मनसेच्या उमेदवारांपैकी चार ठिकाणचे उमेदवारांना वीस हजाराचा पल्ला सुद्धा गाठता आलेला नाहीये आणि त्यामध्ये भिवंडी ग्रामीण येथील उमेदवार वनिता कथोरे ज्यांना तेरा हजार आठशे सोळा मतं मिळाली आहेत. ओवळा माजीवाडा येथील संदीप पाचंगे ज्यांना तेरा हजार पाचशे बावन्न मतं, कळवा मुंब्रामधील उमेदवार सुशांत सूर्यराव ज्यांना तेरा हजार नऊशे चौदा मतं, बेलापूर येथील चर्चेत राहिलेले उमेदवार गजानन काळे यांना सतरा हजार सातशे चार मतं मिळाली आहेत यांचा समावेश आहे. दरम्यान या व्यतिरिक्त असेही काही उमेदवार आहेत ज्यांना साधा दहा हजाराचा टप्पा सुद्धा गाठता आलेला नाहीये आणि त्यामध्ये शहापूर येथील उमेदवार हरिश्चंद्र खांडवी ज्यांना पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतं, भिवंडी पूर्व येथील उमेदवार मनोज गुळवी ज्यांना एक हजार तीन मतं, मुरबाडमधील संगीता चेंदवणकर सात हजार आठशे चौऱ्याण्णव मतं, मीरा भाईंदर येथील उमेदवार संदीप राणे पाच हजार दोनशे त्रेचाळीस मतं आणि ऐरोली येथील उमेदवार निलेश बाणखेले ज्यांना सहा हजार नऊशे आठ मतं मिळाली आहेत यांचा समावेश आहे. दरम्यान ही एकूण आकडेवारी पाहता खरोखरच ठाणे जिल्ह्यामध्ये मनसेला उतरती कळा लागली आहे असं म्हणता येईल का? याविषयीची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस नंतरच्या सत्ता स्थापनेच्या सर्व अपडेट्ससाठी Loksatta लाईव्हला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.